सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मिरज हायस्कूल शाळेचा कनिष्ठ लिपिक देवेश लक्ष्मण नलवडे याला शाळेत परीक्षेच्या फीच्या पैशाची अफरातफर केल्याप्रकरणी महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्या आदेशाने उपायुक्त स्मृती पाटील यांनी निलंबित केलाय. 4, 5, 6 ऑक्टोबर 2023 दरम्यान मिरज हायस्कूल शाळेमध्ये राज्य रेखाकला संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून प्राथमिक चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. मिरज शहरातील आणि तालुक्यातील जवळपास 26 शाळेतील 695 विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. 9वी आणि 10वीचे विद्यार्थी या परीक्षेला बसतात. 10वीच्या विद्यार्थ्यांना जवळपास या परीक्षेतील 7 गुण 10वी बोर्डाच्या परीक्षेत जमा केले जातात. या सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येकी 100 रुपयेप्रमाणे फी आपापल्या शाळेत जमा केली होती. मिरज हायस्कूल ही शाळा केंद्र असल्यामुळे सर्व शाळांनी ही फी मिरज हायस्कूलमध्ये जमा केली होती. मात्र 695 विद्यार्थ्यांपैकी 11 शाळेतील जवळपास 358 विद्यार्थ्यांचे प्रत्येकी 70 रुपयेप्रमाणे 25,060 रुपये एवढी रक्कम क्लार्क देवेश नलवडे याने बोर्डाकडे जमा केली नाही. त्यामुळे परीक्षा बोर्डाने या 358 विद्यार्थ्यांचे परीक्षेचे रिसीट पाठवलं नाही. त्यानंतर नलवडे याने मुख्याध्यापक यांचे लेटर हेड शिक्का वापरून त्यावर मुख्याध्यापक यांची खोटी सही करून परीक्षा बोर्डाकडे बोगस पत्रव्यवहार केला. यानंतर या विद्यार्थ्यांना विना रिसीट परीक्षेस बसवण्यात आलं. सदर परीक्षेचा निकाल 1 फेब्रुवारी रोजी लागला. मात्र निकाल लागल्यानंतर सदरच्या या 358 विद्यार्थ्यांचा निकाल मिळाला नाही. त्यामुळे शाळेने याबाबत परीक्षा बोर्डाकडे पत्रव्यवहार केल्यानंतर संपूर्ण प्रकार समोर आला. त्यामुळे या सर्व 358 विद्यार्थ्यांची परीक्षा फी जमा केली नसल्यामुळे बोर्डाने यांचा निकाल अडविला. त्यामुळे या सर्वच विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. सदरच्या प्रकरणाची चौकशी केल्यानंतर महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्या आदेशानुसार उपायुक्त स्मृती पाटील यांनी कनिष्ठ लिपिक देवेश नलवडे याला निलंबित केले. तसेच त्याच्यावर फौजदारी दाखल करण्याची तक्रार मिरज पोलिसात दिली आहे. या प्रकरणी आणखी काही जणांची चौकशी होणार असून यातील दोषींवर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती महापालिका उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिली.
नमस्कार. मिरज हायस्कूल मिरज ही एलिमेंटरी जे ड्रॉइंगची परीक्षेसाठीचं केंद्र आहे. जवळजवळ मिरज तालुक्यातील 27 शाळांच्या विद्यार्थ्यांनी मिरज हायस्कूलच्या केंद्रामार्फत एलिमेंटरी एक्झामसाठीचे पैसे भरलेले होते. आणि हा जो काम आहे एलिमेंटरी एक्झामचे पैसे भरून घेणे आणि पैसे बोर्डाकडे भरणे, ह्या काम हे देवेश नलवडे नावाचा क्लार्क मिरज हायस्कूल येथील करत होता. त्याच्यानंतर परीक्षा झाल्या मुलांच्या आणि त्याच्यानंतर असं लक्षात आलं की जवळजवळ त्यानं 25,060 रुपये 238 विद्यार्थ्यांचे हे भरलेच नव्हते आणि त्यामुळं ह्या मुलांच्या विद्यार्थ्यांच्या निकालाचा विषय आला. हा 25,060 रुपये असतील आणि आणखीन काही विषय आर्थिक असतील की जे त्याच्याकडे पैसे भरलेले होतं ते वेळेत न भरल्यामुळे शाळेला दंड झालेला आहे.
10-10 हजार रुपये दंड झालेले. हे सगळे विचारात घेता देवेश नलवडे यांना बऱ्यापैकी आर्थिक अपहार केल्याचे निदर्शनं आल्यामुळे माननीय आयुक्त यांच्या मान्यतेच्या अनुसार त्यांच्यावर का निलंबनाची पण कारवाई केलेली आहे आणि शाळेच्या वतीनं त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात येत आहे.